चंद्रकांत पाटलांनी चंद्रकांत पाटलांना नीतिमत्ता तरी आहे का? आमदार चंद्रकांत पाटील हा पूर्वी शिवसेनेचा अध्यक्ष होता, नंतर निवडणुकीमध्ये अपक्ष उभा राहिला. शरद पवार साहेबांच्या मदतीने त्याने मदत तो निवडून आला. नंतरच्या कालखंडामध्ये उद्धव बाळासाहेब ठाकरे यांच्याकडे गेला. त्याच्यानंतरच्या कालखंडामध्ये आता माननीय शिंदे साहेबांकडे त्याने प्रवेश केला. नेमक्या किती वेळा कोणाचे साथ नवरे बदलवले तू? कुणाला बोलतो तसा? तुझी नियत आहे, तुझी नीतिमत्ता आहे का? ज्या राष्ट्रवादीच्या बळावर तू निवडून आलो त्यांना टांग मारून तू परत म्हणतो मी उद्धव बाळासाहेब ठाकरेंचा आहे, नंतर म्हणतो मी आता शिंदे साहेबांचा आहे. नेमका आहे कुणाचा? सरड्यासारखे रंग तू बदलतो का मी बदलतो? मी तर अजून कुठल्याच पक्षात गेलेलो नाही.
भाऊ, विकास दूध संघाची आज बैठक झालेली आहे. त्याच्यात मंगेश चव्हाण यांनी त्यांच्या भाषणामध्ये म्हटलेलं आहे की आम्ही प्रामाणिकपणे काम करत आहे. गेल्या वेळेस सारख्या ज्या लोकांनी गाडींचे टायर बदलवले, गाडीचे पेट्रोल भरले, त्या पद्धतीने आम्ही चालवलेलं नाही आणि यंदाचं विकास दूध संघ हे फायद्यामध्ये, नफ्यामध्ये आहे.
जिल्हा दूध विकास संघाच्या संदर्भामध्ये माजी खासदार उन्मेष पाटलांनी परवा दिवशी सगळी वस्तुस्थिती स्पष्ट केलेली आहे. त्यामुळे त्याचं उत्तर द्या ना तुम्ही. जर तुम्ही फायद्यामध्ये आहे तर दुधाचा भाव शेतकऱ्यांना का वाढवून देत नाही? जर तुम्ही फायद्यामध्ये आहे तर अनेक घोटाळे जे झालेत असं उन्मेष पाटलांनी आरोप केला, त्याची चौकशी का करत नाही? आज भ्रष्टाचाराच्या पूर्ण वेढ्यामध्ये दूध संघ आहे असं उन्मेष पाटील वारंवार सांगतायत, त्याला उत्तर का देत नाही? त्याला उत्तर आधी द्या, नंतर टायरा बदलवण्याचं. टायरा बदलवण्यासाठी मी लक्ष्मीपुत्र होतो, माझ्या बापदादा श्रीमंत होते, याच्यासारखे काही भंगार विकणारे नव्हते.